अनुसूचित जाती स्त्री प्रवर्गासाठी राखीव झाले आहेत. त्यानंतर आपल्याकडे नामाप्र प्रवर्गासाठी तांदूळवाडी नव्वद, तांदूळवाडी सत्याहत्तर, भांबुर्डी त्र्याऐंशी, जांभूर आणि ऐंशी संग्रामनगर असे चार निर्वाचक गण राखीव झाले होते. त्यापैकी नव्वद तांदूळवाडी व ऐंशी संग्रामनगर हे दोन निर्वाचक गण हे नामाप्र स्त्री प्रवर्गासाठी राखीव झाले आहेत. त्यापैकी उर्वरित अकरा जे निर्वाचक गण होते ते खालीलप्रमाणे. हे जे अकरा आहेत ते सर्वसाधारण प्रवर्गासाठी सर्वसाधारण आहेत. मेडद, फोंडशिरस, कण्हेर, मांडवे, गुरसाळे, लवंग, वेळापूर, यशवंतनगर, निमगाव, गोरडवाडी आणि पिलीव या अकरा निर्वाचक गणांपैकी अठ्ठ्याहत्तर फोंडशिरस, अठ्ठ्याऐंशी गोरडवाडी, पंच्याहत्तर मांडवे, ब्याऐंशी लवंग व एकोणनव्वद पिलीव हे सर्वसाधारण स्त्री प्रवर्गासाठी चिठ्ठीद्वारे आरक्षित झाले आहेत. आणि जे उर्वरित अनारक्षित निर्वाचक गण आहेत ते खालीलप्रमाणे आहेत. मेडद, कण्हेर, गुरसाळे, वेळापूर, यशवंतनगर, निमगाव हे सहा निर्वाचक गण हे अनारक्षित आहेत, म्हणजे सर्वसाधारणसाठी आहेत. तर अशा प्रकारे आपली माळशिरस पंचायत समिती निर्वाचक गणांची आरक्षण प्रक्रिया ही या ठिकाणी संपन्न झाली आहे. आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल आपले सर्वांचे आभार. माननीय निरीक्षक निरीक्षक मॅडमांचे आभार. Thank you.
साहेब, आपण शंका उपस्थित केलेल्या प्रोसिडिंगला घेतो म्हणला होता, त्याची नकल मिळेल का आम्हाला? प्रोसिडिंगला घेऊन वरिष्ठांना कळवतो म्हणला होता.
Proceeding झाल्यानंतर मिळेल.
सर सर एक प्रश्न आहे सर.
ज्यांना या आरक्षण प्रक्रियेवर आक्षेप असेल तर त्याप्रमाणे आपल्याला सतरा तारखेपर्यंत, अजून सतरा तारखेपर्यंत कार्यालयीन वेळेत आपण तहसील कार्यालय किंवा जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आपण आपले आक्षेप नोंदवू शकता.
सर. आज
चला.